नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण दोन रेसिपीज बनवणार आहोत. तर त्यामध्ये पहिली रेसिपी आहे चिकन सूप, जो की सगळ्यांनाच आवडतो आणि विंटरमध्ये तर सूप प्यायला खूप भारी मज्जा येते. तर आज आपण चिकन सूप बनवणार आहोत आणि सेकंड रेसिपी आहे आपली ग्रीन चिकन, जे सगळे ग्रीन्स व्हेजिटेबल्स, ग्रीन्स, कोथिंबीर, मिरची ॲड करून ग्रीन चिकन बनवणार आहोत. तर रेसिपी पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी रेसिपी अपलोड केली की तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाणार. तर चला मग सुरू करूया आपले सुरुवातीची रेसिपी आहे चिकन सूप. तर चिकन सूपला लागणारं साहित्य बघूया आधी. तर मी ते 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि त्याला छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे 2 मिरची घेतलेली आहे कट करून, मीठ लागेल आपल्याला. त्यानंतर पुदिना घेतलेला आहे आणि नंतर कोथिंबीर आहे आणि हिरवा कांदा आहे, हळद आहे आणि अर्धा चमच लिंबूचा रस आहे आणि खड्या मसाल्यामध्ये 4-5 काळे मिरे आहेत आणि एक छोटा तुकडा दालचिनीचा आहे आणि आपल्याला तेल लागणार. तर आता आपण हळद आणि लिंबूचा रस यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी आता याला छान मिक्स करून घेते. तर आता इथे आपला हळद आणि लिंबूचा रस मिक्स झालेला आहे चिकनमध्ये. तर आता आपण हे कुकरला बॉईल करायला ठेवून द्यायचं. तर मी इथे गॅस ऑन केलेली आहे, कुकर ठेवलेला आहे आणि आता यामध्ये मी 1 चम्मच ऑइल टाकून घेत आहे. खूप ऑइल नाही टाकायचं कारण ऑलरेडी चिकनला पण ऑइल सुटतो. तर मी इथे 1 चम्मच ऑइल टाकून घेत आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण खडा मसाला ॲड करायचा आहे. त्यानंतर जे 2 बारीक मिरची कट केलेली होती ते टाकून घ्यायचं आहे. तर त्याला 1 मिनटं परतून घ्यायचं आहे. हे मिरची होत आले की यामध्ये आपण मी लसूण आणि अद्रकची पेस्ट घेतलेली आहे, ते टाकून घेतलेली आहे आणि याला पण आपण 1 सेकंद परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये मी कांदा ॲड केलेला आहे. तर हे सर्व जिन्नसला आपण छान परतून घेऊया. आता मी यामध्ये पुदिन्याचे 2-4 पानं टाकून घेते, त्यामुळे एक सूपला छान फ्लेवर येतो. तर आता आपण यामध्ये चिकन टाकून घ्यायचं आहे आणि तो छान मिक्स करून घ्यायचा आहे.
सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करणार आहोत. खूप सारा पाणी ॲड नाही करायचं, 1 ग्लास याला सफिशियंट होते. छान ढवळून घ्यायचं आणि आता याला झाकण लावून आपण याच्या कुकरच्या 5-6 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे, म्हणजे चिकन छान शिजून जाते. तर मी आता याला झाकण लावून घेते. तर इथे 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. मी कुकर गॅस बंद केलेली आहे आणि आता कुकरला आपण थंड होऊ देऊ, त्यानंतर ओपन करूया. तर आता कुकर थंड झालेला आहे. आपण आता बघू शकता आपलं चिकन सूप आता रेडी आहे. तर मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. चिकन पण छान शिजलेलं आहे. आता मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे, प्लेट तयार केलेली आहे. आणि आपण आता यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण आतापर्यंत आपण कुठे मीठ ॲड केलेला नव्हता. तर मी स्वादानुसार इथे मीठ टाकून घेत आहे आणि त्याला छान ढवळून घेते. हवं तर तुम्ही चिकन शिजताना पण मीठ टाकू शकता, पण मी इथे शेवटी ॲड केलेलं आहे. आणि आता वरून कोथिंबीर टाकून हे सर्व करून घ्यायचं. तर आपलं चिकन सूप आता इथे रेडी आहे. तर आता आपण दुसरी रेसिपी बघूया, ग्रीन चिकन. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आधी काय काय साहित्य लागते. तर इथे मी घेतलेली आहे जे आपण सूपसाठी चिकन बॉईल केलेली होती, तर त्यापैकीच मी काही पीसं घेतलेले आहे. जवळपास 0.75 किलो चिकन असणार. आणि ही आपण बॉईल केलेली आहे, ते तुम्ही सूपच्या रेसिपीमध्ये बघितलेलंच आहे. त्यानंतर मी कांदा घेतलेला आहे, हिरवा कांदा. जर हिरवा कांदा नसेल तर तुम्ही साधा कांदा पण घेऊ शकता. त्यानंतर कोथिंबीर घेतलेला आहे, मिरची आहे. मिरची तुम्ही तिखट खाण्याच्या प्रमाणानुसार घेऊ शकता. तर मी ते 6-7 मिरची घेतलेली आहे. पुदिना घेतलेला आहे, लसूण अद्रकची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला खडा मसाला लागेल, त्यामध्ये मी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, तेजपान घेतलेलं आहे आणि 5-6 काळे मिरे घेतलेले आहे आणि 2 मोठी वेलची घेतलेली आहे आणि अर्धा वाटी दही घेतलेला आहे आणि 2 चमच लिंबूचा रस घेतलेला आहे आणि थोडीशी आपल्याला वरून भुरभुरायला कस्तुरी मेथी लागणार आणि स्वादानुसार मीठ लागेल आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला फोडणीसाठी तेल लागणार. तर आधी काय करायचं आहे की जे कांदा, मिरची, कोथिंबीर आणि पुदिना हे आपण मिक्सरमधून काढून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी हे मिक्सरच्या जारमध्ये टाकून आता याची पेस्ट करून घेणार आहे. तर आपली ग्रीन पेस्ट आता तयार आहे. तर आता आपण फोडणी टाकून घेऊया चिकनला. तर मी गॅस ऑन करत आहे आणि गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर यामध्ये मी 6-7 चमच तेल टाकून घेत आहे आणि तेल छान गरम होऊ द्यायचं.
तेल छान कडक झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये जो खडा मसाला घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत कांदा ॲड करणार आहोत. तर 1 वाटी बारीक हिरवा कांदा मी इथे टाकलेला आहे. त्यानंतर याला 1-2 मिनटं आपण परतून घेऊया. तर याला मी परतून घेते आणि नंतर यामध्ये आपण ॲड करणार आहोत 1 चमच लसूण अद्रकची पेस्ट. त्याला पण आपण 1 मिनटं परतून घ्यायचं आहे. कांद्यामध्ये त्याला छान होऊ द्यायचं आहे. लसूण कांदे छान शिजले की यामध्ये आपण आता जे ग्रीन पेस्ट केलेली होती, मिरची, कोथिंबीर, पुदिना, तर कांदे, त्याची जी पेस्ट आपण केलेली होती ती टाकून घ्यायची आहे आणि त्याला छान शिजू द्यायचं आहे. तर 2-3 मिनटं याला लागणार शिजायला. तर मी आता या पेस्टला छान शिजू देते. तर हे मिश्रण आता छान शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये जे अर्धा वाटी दही घेतलेलं होतं तर ते टाकून घ्यायचं आहे आणि त्याला छान मिक्स करायचं आहे. 1 मिनटं याला छान शिजू द्यायचं आहे. दही छान शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये स्वादानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी ते 1 चमच मीठ ॲड केलेलं आहे, त्याला पण मिक्स करून घेते. यानंतर यामध्ये लिंबूचा रस ॲड करायचा आहे, तो पण छान मिक्स करून घेऊ. या मसाल्याला आता आपण 3 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. तर संपूर्ण मसाला आता छान शिजलेला आहे. आता आपण यामध्ये चिकन ॲड करायचं आहे. चिकन टाकून त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्व चिकन छान मिक्स करून आपण आता यावर झाकण झाकून याला 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे, कारण मसाला छान चिकनला लागला पाहिजे. तर त्यामुळे मी इथे याला छान आता झाकण लावून शिजवून घेते 10 मिनटं स्लो गॅसवर. तर आता 10 मिनटं झालेली आहेत. तर आता बघूया आपण आपले चिकन शिजले की नाही ते. तर तुम्ही बघू शकता छान बाजूला ग्रेव्ही सुटलेली आहे, तर्री आलेली आहे आणि चिकन पण छानपैकी शिजलेलं आहे. तर आता आपण गॅस ऑफ करून घेऊया आणि वरून आता थोडंसं कोथिंबीर ॲड करूया आणि आपली प्लेट तयार करूया. तर आपली ग्रीन चिकन प्लेट्स आता तयार आहे आणि तुम्ही बघू शकता दिसायला तर इतकी सुंदर दिसत आहे, पण खाण्यासाठी पण खूप टेस्टी लागते. तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट्समध्ये सांगा. तर चला मग अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलवर जर नवीनच असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि बाकी रेसिपीजला माझ्या लाईक, शेअर, कमेंट्स करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि thank you for watching.